मावळ तालुक्यातील निसर्गरम्य परिसरात वसलेले हे पुसाणे नावाचे छोटेसे खेडेगाव. पण याच खेडेगावात एक वेगळे अस्तित्व घेऊन जन्माला आलेली बाबूलाल वाजे यांच्या कुटुंबातील ही कन्या अनुष्का वाजे. पण तिच्या घोडस्वारीमुळे राणी लक्ष्मीबाई या नावाने ओळख निर्माण झालेली अनुष्का व तिचा पुढचा प्रवास. वयाच्या कितव्या वर्षापासून तू ही घोडेस्वारी चालू केली?
मी इयत्ता पाचवीपासून घोडीवर बसते. मला आमची परंपरा चालवायची होती म्हणून मी हे कंटिन्यू ठेवले.
परंपरा म्हणजे वडील, आजोबा असं कुणी होतं का या क्षेत्रामध्ये?
हो, आजोबा पण वडील पण होते. त्यांना बैलगाडा शर्यत आवडते.
तू जी घोडेस्वारी करते, ज्या घोडीबरोबर तू राहतेस, तिच्याशी जवळीक साधताना तुला काही अडचणी आलेत का, किंवा तू कशी काय तिच्याशी जवळीक साधलीस?
शाळेतून घरी आल्यावरती सतत तिच्या सोबत असायचे, अभ्यास करताना तिच्या सोबत असायचे ना, म्हणून तिला जवळीक साधली गेली.
आणि असा काही प्रसंग की तू एखाद्या वेळी घोडीवर बसायला गेलीस, तिने पाडलं किंवा तिच्यामुळे तुला काही दुखापत झालं?
दुखापत एक दोन वेळा रिहर्सल करताना पडले होते, पण आमच्या घाटात पुढे धागा होता, ती धागा चमकल्यामुळे त्याला घाबरली, त्याच्यामुळे मी पडले होते.
अच्छा, त्याच्यावरून तू पडली नाहीस?
नाही.
या क्षेत्रामध्ये तू आत्ता काम करत आहेस, बरोबर? म्हणजे तू एक मज्जा म्हणून करत असेल किंवा तुला तुझे आई वडील सपोर्ट करतात, गावातले सपोर्ट करतात म्हणून करते, परंतु तू याला तुझं करिअर म्हणून पाहतेस का, किंवा तुला वेगळं काही करायचंय का? आणि हे करत असताना तू तुझ्या माध्यमातून समाजाला काय सांगू इच्छिते?
मला आर्किओलॉजिस्ट बनायचं आहे. माझ्या ह्याच्यातून समाजाला मी हेच सांगेल की ना, जसं विविध क्षेत्रांमध्ये पद्मश्री यांसारखे अवॉर्ड असतात, तसं बैलगाडा क्षेत्रालाही त्या लेवलला न्यायला पाहिजे ना आपण, आणि तो त्या अवॉर्डपर्यंत मला पोचायचं आहे.
बरं, पण आवडपर्यंत पोहोचायचंय तर मग हे करत असताना तू वेगवेगळ्या गावातून तुला बोलवलं जातं, बरोबर? प्रत्येक बैलगाडा जी शर्यत आहे तिथे तुला बोलवलं जातं आणि तू तिथे जातेही. मग ते जात असताना तुला असं वाटतं का की जसं खो खो, कबड्डी, क्रिकेट आहे, तर त्या स्पर्धेमध्ये किंवा तशा खेळांमध्ये बैलगाडा शर्यत ही आली पाहिजे आणि का आली पाहिजे?
हो, आलीच पाहिजे, कारण की हा गावातला खेळ आहे तो शहरांपर्यंत पोहोचलाच पाहिजे. आपले शेतकरी जे जगाचे पोशिंदे आहेत ते त्यांना बैलांमुळे पोशिंदे म्हटलं जातं. आता ट्रॅक्टर आल्यामुळे ते लुप्त होत चालले ते. तर मला असं वाटतं की आहे ना, त्यांना पुढे आणण्यासाठी नॅशनल लेवलला ही स्पर्धा न्यायला पाहिजे बैलगाडा शर्यत.
मग आता तू मला सांग, तुझ्यासारख्या अशा बऱ्याच मुली आहेत ज्यांना आवड येईल, कदाचित तुला बघून त्यांनाही वाटत असेल की मी सुद्धा घोडेस्वारी केली पाहिजे. आणि तुला असं कोणतं वेगळं टोपण नाव दिलेलं आहे का तुझ्या या घोडेस्वारीमुळे, आणि त्याच्या माध्यमातून तू काय सांगशील त्या मुलींसाठी?
घाटातले सगळेच मला झाशीची राणी म्हणून ओळखतात आणि माझं तरी असं म्हणणं आहे की बैलगाडा शर्यत हे वाईट नसतं. काही काहींना असं वाटतं की वाईट असतं ते,
का वाटतं असं?
कारण की त्याच्यात बरेचसे लोकांना दुखापती होतात, काही काही जण जातात. मला तरी असं म्हणायचं आहे की ना, मुलींनी इतिहास घडवला पाहिजे. मुलगा असू दे, मुलगी असू दे, त्यांनी आपली स्वप्न जगली पाहिजेत असं मला वाटतं. तुम्ही तुमची स्वप्न जगत असताना जर अभ्यासाकडे पण लक्ष दिले तर तुम्हाला या नादापासून कोणी अडवणार नाही.
घोडेस्वारी करत असताना तुला कोणकोणते पुरस्कार मिळाले आणि कोणकोणत्या स्वरूपात मिळाले?
सगळे ट्रॉफीच्या स्वरूपात मिळाले ते. आणि हे तळेगाव, उर्से, आर्ले या सगळ्या ठिकाणी, यांसारख्या अनेक ठिकाणी भेटले ते पुरस्कार.
झाशीची राणी हे जेव्हा तुला नाव मिळालं तेव्हा तुला काय वाटलं, म्हणजे तुझ्या भावना कशा अनावर झाल्या तुला?
ज्या प्रकारे ब्रिटिशांना त्यांनी सोळो की पळो हे करून सोडलं होतं, त्या झाशीच्या राणीचं नाव मला देण्यात आले याचा मला खूप अभिमान वाटतो.
अनुष्का हिच्या यशात तिची स्वतःची जिद्द तर आहेच, पण आप्तेष्टांचा आशीर्वाद व पाठिंबा हाही तितकाच महत्वाचा. जाणून घेऊया त्याबद्दल. अनुष्काला या क्षेत्रात आणताना ती मुलगी आहे किंवा मला मुलगा आहे त्याला या क्षेत्रात पुढे पुरस्कार दिला पाहिजे किंवा त्याला पुढे आणलं पाहिजे असं तुम्हाला वाटलं नाही का? किंवा समाज भावकी आपल्याला काय म्हणेल आणि मुलीला तुम्ही या क्षेत्रात का पुढे आणलं?
अनुष्काला आवड असल्यामुळं, लहानपणापासून जनावरांची आवड असल्यामुळं तिला या क्षेत्रात येऊशी वाटलं ना, आम्ही पण आणू लागलो. आणि आमचे आजा, माझे वडील आणि मी पण ते लहानपणापासून गाड्या बैला क्षेत्रात घोडीवर बसत होतो, त्यामुळं ते तिला पण सवय लागत गेली. मुलाला पण आवड आहे. मुलगा ट्रॅक्टर चालवतो, त्याला दुसरी पण आवड आहे. आता तो इथं नाही, तो ढोलाला गेल्यामुळं तो नसल्यामुळं बरोबर त्याला पण बैलांचा यांचा लय नाद आहे, बैलांचा गाड्याचा आवड आहे, तो पण गुढीवर बसतो.
बरं, घोडस्वारी बरोबर अनुष्काला अजून कोणकोणत्या गोष्टीचा छंद आहे?
तिला शाळा शिकती, खेळती, दुसरं म्हणजे काही काहींच्या खेळायलाच सगळंच आवड आहे.
ट्रॅक्टर ती पण चालवी ती आणि तिला म्हणजे कसं आहे, जनावरांचा त्याच्यात म्हणजे लय छंद आहे, हा आवड आहे लय.
अनुष्काला कशा प्रकारे सहकार्य करतात तिचा हा छंद जोपासण्यासाठी, आणि हा छंद जोपासत असताना अनुष्का तुम्हाला मदत करते का?
अनुष्काला लहानपणापासूनच घोडी बसायची सवय आहे आणि स्वयंपाकात पण मदत करते, तशी ती अभ्यास करून सुद्धा.
अनुष्का वाजे किंवा राणी लक्ष्मीबाई हे नाव आता बैलगाडा शर्यत आयोजकांच्या प्रत्येकाच्या मुखात आहे. पण यासोबतच तिचे हितचिंतकही काही कमी नाहीत. त्यांच्याबद्दल जाणून घेऊया आपण पुढील भागामध्ये.